बघा, साखरेची किम्मत तीस टक्के वाढली म्हणून एकूण खर्च तेवढाच राहण्यासाठी साखरेचा वापर किती कमी करावा असा प्रश्न. प्रश्न सोडवण्यासाठी एक सूत्र आहे लेकरांनो, जसं की अंशामध्ये आर, छेदामध्ये इथं वापर किती कमी, लक्षात घ्या काही गोष्टी. प्रश्नाच्या शेवटी असा शब्द प्रयोग आहे की वापर किती कमी करावा, म्हणून कमी म्हणून इथं छेदस्थानी अधिक चिन्ह वापरायचं, परत आर मांडायचे आणि सूत्रासोबत गुणीला शंभर घ्यायचे. एखाद्या वेळेस इथं जर शब्द लेकरांनो जास्त असेल तर इथं वजा घ्यायला विसरू नका. अशा पद्धतीचं हे गणित आरच्या ठिकाणी मांडायचं काय सर, तर प्रश्नामध्ये दर्शवलेले हे टक्के, इथं तीस टक्के दर्शवले, लक्षात घ्या. प्रश्नामध्ये दर्शवलेले टक्के आरच्या ठिकाणी सूत्रातील आरच्या ठिकाणी मांडून उत्तराप्रत जायचं, म्हणजे तीस छेदस्थानी शंभर अधिक तीस गुणीला शंभर. लेकरांनो तीस अंशस्थानी ही बेरीज किती हो, तर एकशे तीस याला गुणीला शंभर, ह्यो शून्य गेला ह्यो शून्य गेला, म्हणजे आता काय तीस गुणीला दहा आणि भागीला तेरा, अर्थात तीस दहा तीनशे अंशातील गुणाकार छेदस्थानी तेरा आणि हा भाग जातो तेवीस पॉईंट शून्य सात असा. हे तुमच्या प्रश्नाचं उत्तर. साखरेचा वापर किती कमी करावा, तेवीस पॉईंट शून्य सात टक्के. अशा पद्धतीच्या अनेक संभाव्य अशा प्रश्नांचा सराव करायचा असेल, तुम्ही जर कुठली स्पर्धा परीक्षा देत असाल, चॅनल अवश्य सबस्क्राईब करा, बेल आयकॉनची घंटी दाबा, जेणेकरून मी वेळोवेळी अपलोड केलेल्या संभाव्य अशा प्रश्नांचं नोटिफिकेशन तुम्हाला तात्काळ प्राप्त होईल. गोरगरीब लेकरांच्या यशाच्या तळमळीनं माझा कॉम्पिटेटिव्ह एक्झाम ग्रुप आहे, ज्यामध्ये महाराष्ट्रभरातील मुलं मुली आहेत. आम्ही दररोज असंख्य असे प्रश्न अभ्यासतो. तुमच्या काळजीपोटी हे सर्व प्रश्न मी अपलोड करतो. शक्य झाल्यास ग्रुपचे सदस्य व्हा. फायदे, दररोज असंख्य प्रश्न अभ्यासता येतील, गणितासंबंधीच्या काही अडीअडचणी, मनातल्या शंका कुशंका विचारता येतील.
दररोजच्या सरावामुळे गणिताची भीती पळून जाईल, आत्मविश्वास वाढेल आणि तुम्ही सहज यशाचे हकदार बनाल. हा विश्वास, हे वचन वाघ सर तुम्हाला देत आहेत. कॉम्पिटेटिव्ह एक्झाम ग्रुपची ही सेवा जवळजवळ निशुल्क आहे असं म्हणणं अजिबात वावगं ठरणार नाही. ओके. किती टक्क्यांनी जास्त, किती टक्क्यांनी कमी, ही माझी प्लेलिस्ट अवश्य बघा. त्यामध्ये विविध स्पर्धकांनी विविध अंगांनी विचारल्या संभाव्य अशा असंख्य प्रश्नांचा सराव तुम्हाला करता येईल.